Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. एका तक्रारदाराच्या मौजे मिरशिवनी येथील सर्वे नंबर 56 मधील 3600 चौरस मीटर क्षेत्राला वाणिज्य प्रयोजनार्थ जमीन विकासाची प्राथमिक परवानगी प्राप्त झालेली असून त्यामध्ये अंतिम परवानगी मिळण्यासाठी तब्बल 7 लाख रुपयांची लाच मागितली आहे. नंतर तडजोडीअंती 5 लाख रुपयांची लाच स्वीकारताना लातूर जिल्ह्यामधल्या अहमदपूर नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यासह एकाला लातूर अँटी करप्शन ब्युरोच्या पथकानं रंगेहात पकडलाय. यामध्ये काकासाहेब सिद्धेश्वर डोईफोडे, मुख्याधिकारी, नगर परिषद अहमदपूर, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर आणि अजय विजयकुमार कस्तुरे, नगर रचनाकार वर्ग, जिल्हाधिकारी कार्यालय, नगररचना विभाग, लातूर, अतिरिक्त कार्यभार, नगर परिषद अहमदपूर, जिल्हा लातूर अशी अटक करण्यात आलेल्या दोन लाचखोर अधिकाऱ्यांची नावं आहेत. या प्रकरणी तक्रारदारांनी 13 फेब्रुवारी रोजी लातूरच्या अँटी करप्शन कार्यालयाकडे तक्रार केली होती आणि या तक्रारीनुसार सदर पथकानं 14 फेब्रुवारी रोजी लाचेच्या मागणीची पडताळणी केली आणि या लाचखोर अधिकाऱ्यांनी सुरुवातीला 7 लाख रुपयांची लाच मागितली, मात्र तडजोडीअंती 5 लाख रुपयांची लाच 14 फेब्रुवारी रोजी स्वीकारली आहे. यामधील तक्रारदार यांच्या मौजे मिरशिवनी येथील सर्वे नंबर 56 मधील 3600 चौरस मीटर क्षेत्रास वाणिज्य प्रयोजनार्थ जमीन विकासाची प्राथमिक परवानगी प्राप्त झालेली आहे आणि यामध्ये अंतिम परवानगी मिळण्यासाठी नगर परिषद इथे दाखल केलेल्या प्रकरणामध्ये 25 ऑक्टोबर 2023 रोजी तक्रारदारानं ऑनलाईन चलना भरणा केलेला आहे. दरम्यान तक्रारदार हे त्यांच्या प्रलंबित कामासाठी 5 फेब्रुवारी 2024 रोजी नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये गेले असता लोकसेवक असलेल्या नगर रचनाकार विजयकुमार कस्तुरे यांना तक्रारदार यांना त्यांच्या प्रलंबित कामासाठी स्वतःसाठी आणि मुख्याधिकारी नगर परिषद अहमदपूर यांच्यासाठी असे मिळून एकूण 7 लाख रुपये लाचेची मागणी केली. त्यानंतर 14 फेब्रुवारी रोजी शासकीय पंचांच्या समक्ष लाच मागणी पडताळणी केली असता मुख्याधिकारी असलेल्या आरोपी काकासाहेब डोईफोडे आणि लोकसेवक कस्तुरे यांनी 7 लाख रुपये लाचेची मागणी केल्याचे आणि तडजोडी अंती 5 लाख रुपये स्वीकारण्याचं मान्य केलं. थोड्या वेळानं तक्रारदार नगर परिषद अहमदपूर इथे गेले असता नगर रचनाकार कस्तुरे यांना तक्रारदार यांच्या क्रेटा कारमध्ये लाचेची रक्कम 5 लाख रुपयांची लाच ही शासकीय पंचांच्या समक्ष स्वतः स्वीकारली आणि दोनही आरोपींना सापळा पथकानं लाचेच्या मागणीच्या रकमेसह ताब्यात घेतलंय. पोलीस स्टेशन अहमदपूर इथे या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो नांदेड परिक्षेत्र, राजेश कुमार स्वामी, अप्पर पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो नांदेड परिक्षेत्र तसेच नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षण अधिकारी भास्कर पुल्ली, पोलीस निरीक्षक, अँटी करप्शन ब्युरो लातूर यांच्या नेतृत्वामध्ये सापळा पथकामधील अनवर मुजावर, पोलीस निरीक्षक आणि team anti corruption bureau Latur यांनी ही धडक कारवाई केली आहे. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.